50 रुपये, 1100 रुपये, 1125
किती झाले? सव्वा
12 13
रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये,
12
13.
पावणे घेत का सगळे झाले तुमची बीट आहे.
1250 रुपये, 1275 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1325 रुपये, 1350 रुपये, 1475 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25, 1425 रुपये.
सगळे संपल्यावर सांगा मला. साडे मांडा 14 25
मार्केटमध्ये फिरलो ना बरं का पुढं.
हा काय गुल्ल्या गुल्ल्या बाहेर त्याला काय लागलं?
बोलू नका
1425 रुपये, 50 रुपये, 1450 रुपये.
इकडे ना आता त्यासाठी पुढे म्हणलं होतं.
काय झालं? 1500 रुपये, 1500 रुपये, 1500,
हा नाही नाही, तुम्ही म्हणायच्या आधी मी सांगितलं कानात.
हार घाला, हार घाला, हार घाला, हार घाला.
1500 रुपये, तरी पण 1525 रुपये, 1550 रुपये,
चल पुढे.
तीच म्हणलं का साडे म्हणजे
पाहिलं सगळं आरसा पाहिला आता, आरसा पाहिला आता, आरसा पाहिला आरसा.
1550 रुपये, 1550 रुपये. बरोबर आहे का? 1550 रुपये.
पैसे त्यांची आपलं काय झालं?
काय करू? 575 करू का?
नको नको नको,
नाही नाही नाही, आता करा आता
बरं होत होतं रे.
मांडायला पाहिजे ना.
करा.
अरे साईज आहे त्याला.
नको नको नको,
हा
आहे का एवढं?
मांडायला पाहिजे नियमाने.
गणेशकर ठीक आहे रे.
अयो 100
हा 200, 300, 400, 400 रुपये एस के कर.
300 300 350 मांडा व्यायाम
विजय बाबा रे जोड. हा 200, 250, 300, 400 आणू का? 500 रुपये, 500 रुपये व्हीएम कर.
100
हा 300 रुपये, 400 रुपये एस के कर.
200
हा 200, 300, 400, 500 एस के कर. 500, 600, 700, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये.
700 800
कोण घ्या रे?
मांडा 1000 25
1000 दोन ठिकाणी 25, 1025 रुपये, 1025 रुपये. सुनील भाऊ 1150 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 1200 रुपये, 1210 रुपये, 1225 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 75, 80 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 25,
25 1210 1210 25 50 75 रावरी रावरी 13.5 25 गेले संपले तुम्ही.
1325 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 62 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1425 रुपये, 1450 रुपये.
50 मांडा माले
आता होते का रे मला? 1450 रुपये मांडू एवढं.
बरोबर.
475 रुपये कर रे. 12.5, 12.5, 13.75, 13, 1300 रुपये,
13
आता बरोबर आहे.
1300, 1325 रुपये, 1350 रुपये, 1475 रुपये.
13.25 मांडा 14
आगा 1400 रुपये, 1400, 1425 रुपये, 1450 रुपये, 475 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये.
25 मांडा
सव्वा वर काय तर शेंडी लावा नाही,
नाही नाही यार, काय त्याला आता नाही.
शेंडे 2000 लावा मग.
वर काय तरी म्हणलं 1500 झाले म्हणलं, वर काय तरी शेंडी लावा.
15 10.5 15.75 16 16 नाही आहे नाही आहे तुम्हाला.
1000 1500 रुपये, 11.25 रुपये, 11.5 रुपये, 11.75 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये.
RS RS.
बरोबर आहे.
बाद झालं ना.
RSS करतो ना.
12.5 करा.
1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये.
13.
13, 13, 13.25, 13.5.
13, 13.5. माना 14.
1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1575 रुपये. 1500. अरे माणिक, असं घेतलं नाही भाऊने? असं घेतलंय का?
किती झाले? असं घेतलंय, असं घेतलंय.
1500 झाले. 1500 रुपये, 1500 रुपये घेतलंय घेऊन हा, कसं काय नाही म्हणतो रे?
कमी. घेतलंय. एवढं करा, व्हीएम करा.
1525. 30 रुपये, 50 रुपये, 1050, 55, 75, 1100, 1100 रुपये.
50. 75.
विजय भाऊ मला मानायचे.
भारी कांदा आहे
विजू भावना द्या ना मग.
सभा करू का?
भारी कांदा आहे.
1125 रुपये, 1150 रुपये. मी तुला अगोदर म्हणत होतो ना. 1150 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600.
आणायला माग आहे.